राम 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 राम.
माहीत बघा. नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर प्रत्येक ब्लॉगमध्ये बोलत नाही मी, पण आज तुम्हाला सांगतो मंडळी, चॅनलला कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे आता मी झालो फ्रेश आणि आता चाललो मी दुकानावर. आणि खाली तुम्ही बघू शकता आमची कामाची काय करते का?
हार बनवते.
हे बघा, काहीतरी आकृत करते, नाही काहीतरी खरोखर डिझाईन करते. उद्याची तयारी ना का? उद्याची तयारी चालू आहे. तर चला, मी चाललो दुकानात, तर कंटिन्यू राहा. आजचा म्हणजे 9 दिवस होतं म्हणजे आपली गरबा. यावेळी 10 दिवस आहे, कसं काय ते आपल्याला काय माहीत नाही, पण आजचा शेवटचा दिवस आहे, बघू कसं काय जातो. कंटिन्यू राहा, बाकी माझ्यात येणार आहे. आपला डेली कस्टमर आपल्याला दुकानात जातानाच भेटलाय. काय पितो? काय आहे? पहिला पी पाणी. ऐ, एरिया काय पितोय? काय आहे? पाणी आहे का? मग कोण बोलेल? आता नाही, तो दुकानात आल्यावर बोलेल. मग तू आज काय बनणार? fancy dress आहे ना? हा, भूत बनणार का? तू मास्क घातल्या, तुला पाटला मारायला येतो हा का मी? हा, आणि तू काय बनणार मग?
कांचना.
काय बनणार?
कांचना.
काय काटीना?
कांचना.
काहीच नाही बनणार? ए? मग तुला काय गिफ्टच नाही भेटणार. कांचना का? कांचना म्हणजे
कांचना असतं ती.
तीच भूतीनच का? बाबा बाबा, तू भूतीन बनशील?
कुठे गेले?
कुठे गेले? कुठे गेले?
कपडे.
फुटले?
तर मंडळी, आलो तर शॉप जवळ आणि आता उद्या आहे दसरा, तर जरा सेटर बिटर जरा साफ करून घेतो जरा. जरा चालू आहे आपला काम. उद्या सकाळी करायपेक्षा आज केलेला बरा, नंतरला अजून कामं येतील काही नाही. आले दुकानात आणि ह्या असं का बघतो रे? का रे, तुझ्या ॲब्रो इब्रो कुठे चालल्या ना? हां, आता बरोबर दिसते. तर मंडळी, या लवकर, मस्त नवीन नवीन स्टॉक आला आहे IMPमध्ये. अजून व्हिडिओ टाकले नाही, टाकायला भेटत नाही, इकडे तिकडे जाणंच होतं. तुम्ही चेक करू शकता. या लवकर, व्हिजिट मारा. खतरनाक खतरनाक अशा आर्टिकल आले. थोड्या वेळात व्हिडिओ बनवीनच, त्याच्या अगोदर तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये सांगतो. काय बोलताय भिकू शेठ?
<laughs> ए,
हा, नाश्ता केला का?
नाश्ता केला.
आणू वडापाव?
नाही, नको रे आता. केला मी.
कुठे महेश येते आल्या?
हा.
असं झालं राऊंड मारायला?
नाही, हे ते कपडे इस्त्री दादा दिले, ते दिले नाही बोलले. मग बरोबर आहे, मी इथे 10 मिनिटं मला बरोबर ये.
असं काय? आणि कस्टमर आलेले आहेत आमच्या दुकानामध्ये.
हाय.
तुझं नाव काय आहे?
हाय, माझं नाव आहे ओवी.
माझं नाव आहे निर्विका.
आणि तुझं? आणि तुझं?
खुशी.
आता कुठला डान्स करणार?
मी करणार गुलाबी साडी.
आणि तू पिवली साडी?
सेम पिंच.
सेम पिंच करणार का?
गुलाबी साडी करायची.
ए, तुम्ही fancy dress नाही करणार आज?
नाही.
नाही, पण आम्हाला नाही करायचं, आम्ही काय
का?
मग आम्ही काय करू?
करू?
मग सायकल कोणाला भेटेल?
आम्हाला नाही पाहिजे. मी दुसरी तर मग मला कसं भेटेल?
सायकल.
ह्यांना दोघांनाच भेटेल काय? कारण की हिला सायकल भेटली आहे.
मला सायकल नाही भेटली.
भेटली तुला सायकल?
भेटली.
अरे वा. आणि तुला गिफ्ट भेटला ना काल? हा, मी फोटो बघितला.
दोन दोन गिफ्ट भेटले.
तुला माहिती का? तू नाही आला का?
मी बाहेर गेलेलो.
बघितलं, तुझा डेली कस्टमर आलेला.
का बाहेर गेले?
मला बोलवलेलं ना तिकडे.
काय काय?
मला तिकडे बोलवलेलं ना, मग तिकडे गेलतो.
खोटं नको बोलू, खोटं.
खरंच व्हिडिओ ना बघितली तुम्ही आजची?
बघितली.
मग तरी पण बघितली तरी बोलते.
आता तर तुम्हाला माहिती आहे, हा
आता पहिला स्टेप.
पण तुम्हाला सांगू.
नाही तो.
हा, सांगू तू इकडे इकडे.
अरे बघ, तुमचं दुकान आहे ना, मग तुम्ही कपडे का नाही विकत?
हा. मग कधी विकू? तुम्ही घ्यायला याल तेव्हा विकणार ना.
मग ते ना हे सगळे बंडल आमच्याकडे नाही.
मग पहिला पैसे कोण आणणार? पवनदाचा खिसा खाली करायला लागेल.
पैसे आहे
अरे बाबा बाबा, पक्का पैसा आणलाय नाही.
माझ्याकडे पण आहे.
ए, रबर आहे तुझ्याकडे.
600 600 भेटले.
कसे काय?
माझ्याकडे 1000 रुपये घरी.
बापरे, लय पैसा आहे.
पैसा ही पैसा होगा.
मग बोलतायत का तुम्ही?
मग आता ज्योतिताईकडनं मागायला गरजच नाही, तुमच्याकडनंच मागतो हा पैसे.
500 500 हो गए.
50-50 रुपये मागतो रोज. <laughs>
पण कसं
कसं म्हणजे?
तू युट्यूब वर व्हिडिओ बनवतोस ना, मग का सांगतो आम्ही
<laughs> मग मग आता युट्यूबला टाकतो ना. ए, तुम्ही डान्स करून दाखव पहिला.
गाणी लाव.
गाणी गाणी, मी गाणी बोल, तुम्हालाच बोलायला लागेल गाणी.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं नाव काय आहे, काय आहे?
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? उंदरी उंदरी तुझं नाव काय आहे ग? ए ते पण तू सुंदरीचे दात उंदरी सारखे.
अरे काय पण नको बोलू.
इकडे बघ, इकडे बघ, दात दाखव, दात दाखव, दात दात दाखव, दात.
गप तू मारे तो.
आता बोल सुंदरी सुंदरी.
सुंदरी.
उंदरी उंदरी, तुझे दात कसे हाय ग?
ही बघा, ही बघा, हिला बघा.
तुझे दात बघू, दात बघू ना. ही कर. ही सुंदरी कोण आहे?
उंदरी.
उंदरी आहे. आणि तू जाऊ दे आपली स्टेप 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 स्टेप.
ऐ, सुंदरी सुंदरी, तुझा नाव काय हाय? तुझा नाव काय हाय? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय हाय?
शिकले रे तुम्ही, शिकले शिकले.
ती बघा.
तर मंडळी, आता आलोय घरी आणि आजचा फॅन्सी ड्रेस आहे, तर तुम्ही बघू शकता. अरे ए, गाडीवाला आया घर से कचरा निकाल. भाई बनते भूत, भूत बनतय. बघ मेकअप आर्टिस्ट बघ, प्रगती बघ कुठची मेकअप आर्टिस्टची. मम्मी, हे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट बघ ही. ए मम्मी, ही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट बघ. बोल ना ते मेकअप आर्टिस्ट सारखं. आमच्याकडे सगळे सगळ्या प्रकारचे.
हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकतात मी याला बनवते भाऊला. तुम्हाला पण कोणाला करायचं असेल तर नक्की बुकिंग करा. नंबर दिलेलाच आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
खतरनाक काम वाटते
नवच नंबर आता पण नंबर मध्ये.
एकदम. हे जुगाड देखो, फ्रॉक बिक काय नाही, डायरेक्ट ती काय कचऱ्याची पिशवी.
फ्रॉक नाही, कचऱ्याची पिशवी तिला फाडली ना, कॉस्ट्युम केला. एक अंगावर लावलं, टाकावापासून टेकाऊ, पर्यावरण बचत कर.
मस्त आहे, चल टाकाव बसून टिकाऊ.
हा, म्हणजे प्लास्टिक वापरू नका असं त्याला सांगण्याचा संदेश असेल.
ए संदेश बिंदेश नाही, त्यात प्लास्टिक टाकले.
संदेश बिंदेश नाही.
कोणी कोणी फक्त येऊन अंगात कचरा
ए, भूत कसला संदेश देतो का? आ ए मम्मी, भूत कसला संदेश देतो? भूत फक्त पालायला सांगतो.
आता आपण लिपस्टिक लावूया, लिपस्टिक.
लिपस्टिक लावते भूत, लिपस्टिक लावतो हा
मरायचं देतो ना संदेश.
बाबा, भूताला लिपस्टिक लावते.
खाऊ नको हा का लिपस्टिक.
का रे, मस्त लागते. खा खा इमली का बूटा. दात बघ.
आहे ना.
हा
मम्मी प्रोफेशनल भूत आहे,
मॉडर्न नंतर मॉत घालणार.
मॉडर्न भूत. प्रकारे मंडळी, हे लोक पण काहीतरी बनणार आहेत, ते फक्त मला माहिती, बाकी कोणालाच नाही माहिती आहे. आणि मी आता चाललो दुसरीकडे, बघू जर यायला जमलं तर बघू, यांना दाखवीन, नाहीतर तुला तुझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला लागेल, तेव्हाच मी ब्लॉगमध्ये दाखवू शकतो.
हा
हे पण काहीतरी बनणार आहेत, मला वाटतं पहिल्यांदा बनणार आहे ना.
पहिल्यांदा. हा.
बाबा लय डेंजर, मी पाहिजे होतं लय.
सुंदरा दिसते.
ए सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे ग? तर मंडळी झालं मी पण रेडी. आणि मला आज पण काल मी इकडे गेलेलो मोने कोलीवाड्यामध्ये, तर तिकडेच आज बोलवलेलं आणि आपल्याला अजून एका ठिकाणी जायचं होतं गोलवलीला, तर तिकडे पण आता मला वाटतं जायचं तर होतं, पण ह्याचं काय मला काय समजत नाही. हे बघा याने आणलंय मध्येच शेवटच्या दिवशी वांदे आणलेत पूर्ण. आता कसं काय बघायला लागेल आता, नाही तर तिकडे पण नाही इकडे पण. आता चाललेलं माझं की तिकडे लवकर जाऊन आमच्या इथे नात्याला जायचं फॅन्सी ड्रेस आहे. आज पक्की मजा येणार होती, जरा मजा करायची होती. आता बघू आता कसं काय. आपली पोरं पण थांबलेत कल्याणला. ते पाऊस क्या यार, आज लास्ट का दिन आहे आणि तू असा करताय, असं नाही करायचं. बघू आता चला, आता काय वाट लागली पुरी. हे बघा कसे असतात बघा पोरं ही. आ दोघी एकमेकांना आरशात बघताना स्वतःच हसतात. मम्मी ते पोरी बघ. मम्मीला हसू बघ. मम्मी बघ केवढे. हे आपल्या बाबा समोर उभं करायचं का यांना? जोशनाला सेम बाबाचा रोल दिसेल. जोशना तर लय डेंजर दिसते ना. हे बघ
दात पडले.
सत्य घटना पे आधारित. तर मंडळी आता आलोय आम्ही कल्याणला आणि आता आम्ही निघलो तिकडनं. आपले कालची मंडळी पण भेटणार आहे, फक्त तेजू बिजू नाही. तेजू काय माहिती कुठे गेलाय, बोलतो बिझी आहे बोलतो. आता आम्ही चाललोय, काल गेलो तिकडेच त्याच्या पाठीच असं बोलतो ते. आता कुठे मला पण नीट नाही माहिती, बघू चला. आणि तिकडनं मला आमच्या इथे लवकर जायचं कारण पक्की मजा करायची आहे. कारण गावातली पब्लिक बोलते की भाई लवकर हे करून मजा करायची. बघू आता कसं काय ते किती टाइम लागतो, जेवढा फास्ट फास्ट होईल तेवढा फास्ट फास्ट करू. चला. हे बघा
आनंद मावना आपल्या पोरांचा मनी आनंद मावना आपल्या पोरांचा.
आ. अचानक भयानक दिसले ना आपली मंडळी.
हाय गाईज, चलो गाईज, हाय गाईज, चलो गाईज.
हाय गाईस, लाईट भारी आहे. चलो गाईस. तर मंडळी काल इकडे चालतो, हे बघा इकडे आलतो आणि आता त्याच्याच पाठी चालले आहो. लय डेंजर काम. कसं काम? चुपके चुपके काम आहे ना रे.
साईड आजूबाजू.
<laughs> वर्षा अगोदर कसं काय काय विचारलं आपण?
आपण माझ्याकडे आहे वाटतं त्या.
तेव्हा पण वाटतं ब्लॉग मी काय घेतलेलं वाटतं की नाही?
नाही, आपण तेव्हा काय रील्स.
नाही, रील्स पण नव्हत्या वाटतं.
नाही,
रील्स नव्हते, व्हिडिओ होत्या फक्त.
हे आमचा मित्र आहे अबा, हा हा पवन. याच्याबद्दल दोन शब्द काहीतरी बोला ना. लय क्यूट दिसतो ना तो.
अरे त्याच्याबद्दल बोलशील तर कमी आहे. त्याचा केस बघा ना, असं वाटतं काय काय एक नंबर केस. त्याच्या केसांसाठी
हे तो जस्टिन बेबर सारखाच वाटतो ना पण.
हा, थोडं थोडा लाईट लाईट
लाईट लाईट.
आई शपथ, पण
तर मंडळी, आता तिकडनं निघलेलो आहोत. तर आता चाललेलो गोलवलीला आणि हे पावसाने साफ वाट लावली. तुम्ही बघू शकता केवढा डेंजर पाऊस पडतोय. आणि आता शिस्तीत घरी जातो, एवढा डेंजर पाऊस पडतोय. थांबो थांबो थांबो. बापा बापा, पाऊस बघ. खतरनाक काम आहे हा. चाचा. अरे बाबा, अरे काय बोलतो भाई? तुला
तुमच्यात नाचायला घे ना.
ए तांग. ए. नाचा.
हा ए परत परत आता रात्र झाले, जास्त वेळ जाऊ नका, तुम्हाला बरोबर परत
ए ती ज्योतिताई रडायला लागली ती.
ते लोक असतात ना बिना असं ते पेशंट. राम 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 राम. पेशंट. ए साईला रे.
हे हॉस्पिटलचे पैसे आहेत का? हे बाबा, झोप पेशंट. कोळी पाटील, कोळी पाटील.
पकड. ए मिठी मार, मिठी मार. मी अरे नको, अरे.
चप्पल माझी तिकडे.
ई, पलता पलता चप्पल सोडली. तुमचा माहीत बघा. काकी काय क्यूट स्माइल देतात बघायला बघून. अरे सोड ना, तुला सोडाय सोड ना अर्जुन यार. बघ कसं सोडतोय बघ. हा, आपला एंड भारी होता. ये एंड बॉडी बॉडी बॉडी.
बॉडी बघा हे यायला.
झालं, घुंगरू गेलं.